कितना तंग करके रखा है मला. मी म्हटलं म्हटलं इधर आजा बेटा, सो जाते हैं.
ठीक है.
हा, आ रही हूँ मम्मा, दो मिनिट आ रही हूँ, अशी म्हटली क्लिअर वर्ड मध्ये. ठीक आहे, तुझ्या चोचऱ्या वर्ड मध्ये. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर आज तुम्हाला सांगते काय झालेली घटना आहे. पिलूला ना म्हणून मी दागिनं घालत नाही. पिलूनं काय केले तुम्ही बघा. एक दिवस मी मावशीने अं, कानातलं दिलं होतं म्हणून सांगितलेलं, चमकी घातलेली, ते सर्वांना आवडलेलं. सोनू, क्या कर रही है? उठ गई? हा, सोने दे. तर गाई झोपलेली आहे, सोनू आत बसलाय बघा जाऊन. सोने दे उसको. तो झोपलाय गायो. आणि पिलू बघा, पिलूच्या कानातलं बघा, एक नाही दोन दोन वेळा. आणि ती रुई का वो बॅग लेके आ, ब्लॅक वाली बॅग, ब्लॅक बॅग लेके आ. सुखा नहीं दे.
मुझे रोना आ रहा है.
तुझे बोल रही हूँ ना, बाल सूखे नहीं है पिलू, कापून टाकते.
कहाँ है? हाँ, मैं भी देखती हूँ कहाँ है.
ये देख, गीले जब बाल सुकते नहीं है ना, बाल बहुत झडते.
<laughs>
अं, केस सुकली नाही ना तर ब- लई झडतात बरं का. तर माझ्या गळ्यातलं परत गायूनं खेचून काढलं शिंगल तारमध्ये. मला लई कंटाळा यायला लागलाय. हे बघा, गळ्यातलं काढलं गायूनं मगाशी म्हणून ठेवलंय प्लेट में.
कब निकाला आपने?
दिखा दे.
बताया नहीं.
कल परसों निकाल दिया उसने दत कल कल दिखा दे लिया. और तुम्हारा ये ले लेना पहले. क्या बोला? रुई दिखा दे. बघा अशी करते गायू. ऊपर प्लेट नहीं रखी?
हाँ.
प्लेट कहाँ रख दी भाई? वाटे है नहीं का?
छोड़ो ना, छोड़ो ना, कभी और दिखा दूंगा.
हा, किशा उठलाय माझा. उठ गई तू? झोपेत नव्हतं ना नाही बाबा, कसं दिसतोय ते. पेटी घेऊन चाललोय. ह्याच्यात सोन्याचं खजाना आहे. नाही, ह्याच्यात रुबी आपलं फर्स्ट.
नहीं
ए सोनू, बाहर मत ले जा, पैंट पहना उसको पहले. सुसु के लिए ले जाना. इधर ल्या, सुसु के लिए ले जा वॉशरूम मध्ये.
चल, सुसु करून ये.
गाई झोपलेली, आज लय उशिरानं उठलेली आहे. तर सांगते तुम्हाला. हम्म.
सुसु करून ये.
दुसरं घालते गळ्यातलं.
चिप्स तिथं ठेव, तिथं ठेव, सुसु करून ये.
सोनू. पिलू, मैंने मेरा गले का कहाँ रख दिया? हाँ, करने दे, करने दे सुसु. तर वो काय टूट गया वो कान का. तर ही बघ, ही होतं ना पिलू दिस रहा ना, दिखा दे.
रुको, मैं दिखाती हूँ.
ही घातलेलं बघा.
अरे, अस्त्र शस्त्र निकल आए.
तर ती तुटून त्याच रात्री कुठं पडलं काय माहित, कुठं खेळून सांगून आली, टाकून आली. ही बघा, हे असं दिलेलं आणि ह्याच्या बाप ह्याच्या बरोबरच बघा पिलून केलं असं.
चलो, चड्डी पहनते हैं.
तर डोक्याला त्रास असतो म्हणून मी सोन्याचं ही काय तिला घालत नाही. हा, तर निकू घालते, पॅन्ट घालते.
हम्म.
दादा घाला घाला, पॅन्टा घाला. हं, झोपले. हं, झोपून उठलंय.
इसे चिप्स फोड़ के दे दूं?
हा, आणि ह्याच्या बरोबरच पडलं, मग दुसरं घातलं. दुसरं दाखव पिलू.
चिप्स खा
दुसरा कान का दिखा ना उस तरफ का. और दूसरा वाला का रखा सुबह का?
हम्म.
कौन सा
चलो बाहर चले.
जो निघला आहे ह्याच्या बरोबरच पिलून हरवलं, पण कुठं फेकलं काय माहीत. तर ह्याला मी ठेवलं आणि दुसरी जी गायूला दोघी बहिणीला दिल्या होत्या, मग दुसरी चमकी घातली. सुबह निकला था ना, वो कहाँ है? अच्छा, यही है क्या? अरे, उस दिन वाला कहाँ गया फिर? और एक दूसरा वाला कहाँ गया?
एक और आपने पेपर में रखा था शायद.
पेपर मैंने नहीं रखा, तूने. तर बघा, हीच आहे. मला वाटलं ती नाही. बघू.
रखा होगा मैंने इसीलिए शायद रखा होगा.
हम्म. हा, ही बघा, ही नुसतं एवढं लूज झालंय.
मम्मा मुझे डरा रही
ही पण घातलं, ही डिझाईन घातली तर गाय पिलूला परत असं व्हायला लागले. पिलू, इसको खोल दे.
है. इसमें ये ये देखो, ये रहा.
ए पिलू. हम्म, हम्म. तर बघा, डिझाईन दाखवा.
हाँ, ये रहा, लो.
हा, दिखाव दिखाव.
हाँ, वो वाला, वही वाला, गोल वाला.
हा, लय आवडलेली हो ही, लय डिझाईन आवडलेली.
हाँ,
दिखा दे पिलू, दिसती है क्या?
ये देखो, ये मेरे कान के थे, मम्मा ने निकाले.
निकाल दिया. तर ही बघा, ही काढले आणि पिलू, हे खोल दे. हा, निघाले निघाले. पेटी खजान्याची. काय करू आता सांगा? गाईनं माझं केलंय कमाल. रुई का गई? हा, हे आपलं ही आहे औषध, हे ज बॉक्स आहे हे. तर ही आहे रुई. हां, तर ही लूज हो झालंय, लय लूज झालंय. तर आता घालते. आणि पिल्लू अशीच करते म्हणून मी ती तार काढत नव्हती. म्हणून का नाही, या मुलांचं असं असतं, लय भीती वाटती मला मुलांची. कारण एक तर आपलं गाव बिव नाही इकडं की काय खरेदी करून आणायचं आणि कुठून आणायचं ह्यांच्याबद्दल सांगा बरं. इथं एक अं, फसवा फसवी लय असती. कुठेही जावा इकडं, आपलं दागिनं कुठलं करायचं म्हणलं ना, लय फसवा फसवी असती. अं, लय म्हणजे लय. तर हे बघा, मी करते आता तरी पण तिला तसं मी दिसते का नाही असं करत होती. रुई आहे, कापसालाही करते. के ए के
आ, आ, आ.
क्या कर रही है बाबा? अरे यार, थोड़ा स्टॉप कर बेटा, मैं थोड़ा सा डालती हूँ. तर चला, मी कापूस असा लावलाय असा या त्या स्क्रूला. आणि ये ना नीचे से ढकेलो, नीचे से उस तरफ है ना. तर ह्या पिलूचं लय असतं म्हणून मी ना.
अरे उल्टे से ढक लो ना,
उलटे से काय डिझाईन है ना वो.
डिजाइन वाला थोड़ी नहीं आपने.
प्लेन लूंगी ना नीचे से.
अच्छा हाँ, वही तो बोले, नीचे से लो.
अरे यार पिलू, लय पिलूच असतं.
अरे, मुझे मारोगी क्या?
पिलू, उधर मुकर, इधर मुकर. डोकंच फिरवती नुसती पिलू. ये बाल तो ये कर, इसलिए सुबह से बोल रही हूँ बार बार. पिलूला हजार वेळा म्हणले, पिलू जा, जाऊन. कहाँ गिर गया देख. ए सोने, इधर लेके आ उसको. पिलूला हजार वेळा म्हणते मी, पकडना. बाल भी भारी हो गए क्या तुम्हें इतना अभी? पोरं लय मला दमवते, तुम्हाला काय सांगू.
पडलं मग थोडं.
हा, आता बघा, ही बसलं. थांबा, तुम्हाला दाखवते. हे असं फसवलं मी.
मम्मा ने कितनी अच्छी हेयर स्टाइल बनाई मेरी.
हां, हे बघा, असं फसवलंय खालून आणि आता ह्याला मी लावलंय कापूस आणि वरच्या साईडला असं हे. इधर आ पिलू. लय दमवती मुलगी तरी ही. म्हणून मी ह्या मुलांना ना तार फिरच ठीक आहे.
मुझे मत मारो.
अहं. बघितलं का, ती होईना झालंय. त्रासच आहे जीवाला नुसतं ह्या पिलूचं तर मला. बाल पिलू, बाल अभी टक्कल बनाऊंगी तेरा मैं.
वो क्या होता है?
वो होता है, सबको पता है. अभी कमेंट में आएगा टक्कल का मतलब क्या होता है. ठीक है, टक्कलचं मतलब सांगा पिलूला. ठीक आहे, सर्वांनी कमेंट करा, म्हणजे पिलूला समजवायचं होईल. अरे, ये निकल रहा है क्या, बैठ रहा है, कुछ पता ही नहीं चल रहा मेरे को तो.
उसको उस तरफ मत करो, उल्टा फेरो, जैसे हम वो करते हैं. ये उल्टा है.
नहीं. हम्म, हम्म. हम्म. हे असं कर. हे दमवायला लागले बरं का. पिल्लू, मुझे नहीं लग रहा ये तुम्हारे लायक है.
रुक जाओ, इंजेक्शन लगा रही हूँ, इंजेक्शन.
ये तो बैठ गया, लेकिन ये निकल जाएगा पिल्लू. रुई तो डाल दिया मैंने. ठीक है, दबाते रहना, ठीक है सर, बार बार.
हाँ.
तर बघा, हे असं घातलेलं आहे. हे बघा.
<laughs>
चलो चलो, खोल निकालते, खोल.
ठीक आहे.
मेरा क्लिप निकाला आपने.
माझं मंगळसूत्र परत गायूने असं केलं, आता परत घालायचं. जावई बापू सकाळी ड्युटीला जाताना म्हणते, जयू, मंगळसूत्र पहिलं घाल.
था.
तर हे आता काय करते पिलूला माहिती आहे का, तुम्हाला दाखवते. तोपर्यंत जास्त चांदीची पण अं, मावशीने दिलेत. आता ही पण एवढं राहिले, सगळं खतम झालं पिलूच्या नादाने. चमक्या एवढी, म्हणून मी तारण फिरच घालत असते ग ना कानातनी. ह्या मुलांना काय कळत नाही, काय नाही. तुम्हाला ही पण काढून दाखवते. दागिनं खरंच आहे.
<coughs> आता गेलं की का नाही काय करायचं आता, आपण कोण जातो का येतो का गावाकडं. ही ही आहे चांदीची, तसे पाठवलेत, कधी घातलं नाही कानाला तिच्या, ही उठल म्हणून मी घालत नाही. म्हणजे छोटे छोटे ना ही आहेत गोल ही आहेत चमक्या, हे का अशा, हां अशा आपल्या सोन्याच्या चमक्याच असतात का नाही तशा आहेत चा चांदीच्या, ती पण पाठवलंय त्यांना. म्हणजे बघू की आता ही पिलूला हेच मला वाटतंय जास्त, आता कुठं दुकानात घेस तर हीच घालायची आता.
नहीं, ये बहुत बकवास.
बकवास नहीं, फिर किस लिए करी तू, इसलिए मैं तार मना कर रही थी तुम्हारा. बकवास आहे म्हणती, बघितलं का, घालाय नको म्हणती, मग मी कशाला काढायचं, तीच म्हणलं होतं मी. असंच असतं ह्या मुलांचं, लय बेकार. चलो आ जाओ. किशा क्या कर रहा है सोनू, इधर आ. ए पिलू ये रख दे. टाइमिंग कितना हो गया देख. अच्छा पापा का आने का टाइम हो गया होगा, अभी नहीं आएंगे. <coughs> ही बात. तर काल का नाही कमेंट केलेले ही असतं, आणि काल तुम्ही कमेंट केलेली गायू लय इंग्लिशमध्ये वाचायला लागली आता, लय म्हणजे लय तुम्ही खुश आहे सर्व. त्याचं काय इंग्लिशमध्ये वाचायला लागले का नाही, पप्पांच्या मांडीवर बसून वाचत असते. पप्पांच्या सांगते गायूचं आनंद झाला का नाही तुम्हाला, किती खुश आहे गायूसाठी नक्कीच कमेंट करा. झोपून उठलंय बघा, त्याचं बाहुली पडल्यावर पाय करून, ते बघा दिसतंय का नाही, नाही दिसत तुम्हाला, मला दिसते इथनं पाय वर करून बसली गायू, झोपून उठली. किशा
उसका एक गिरा था नीचे, उसने बोला
ए बाबा किशा को लेक्या. तर सगळ्यांना आनंद झाला का नाही गायू वाचते म्हणून, म्हणजे इंग्लिशमध्ये लई सगळ्यांचं नाव आता जिथं तिथं त्या चाट लावून टाकलंय ना, सगळ्यांची नावं घेती, सगळ्यांची वाचती. त्याचा अभ्यास खूप छान चाललेला आहे. पप्पांना म्हणती पप्पा उठाव तो गोदी उठाव म्हणती, पप्पा गोदी उठाव, उठावलं. मला तिला माहित आहे बघा ओरडत चाललंय, मला काम असतंय माहित असतं. पप्पाने गोदी में ले लिया तर पप्पा म्हणती पिकॉक ही ती आणि ही सगळं म्हणती. पप्पा म्हणजे चुकल ती पप्पा सांगते डबल टिबल वेळा आपण सांगितलं, मग ती आपोआप करत असती. मग ह्यांना टाइम नसतो ना, मग मला असतो मी शिकवते. आता सोनू पिलूची परीक्षा झाल्यावर ती शिकवतेली, कारण शिक्षणावर खूप आता तिचं तिला का नाही घरात आहे तोपर्यंत माझ्या मावशीने सांगितलंय, उषा मावशीने, मूळ अक्षर हे बाराखडी वगैरे हो सगळं आपण शिकवायचं तिला. शाळेत जास्तवर आता खेळायचा दिवस आहे, चार दिवस खेळूया, शिक्षण तर जीवनाचंच आहे. आणि त्या शिक्षणामधली मधीच लाडी गोडीनंच खेळवत खेळवतच असले शिकवायचे. आणि त्यामुळं सोनू एवढा असताना सोनूला काही याचं नाही, सिटीमध्येच आहे सासर माझं, तरी पण सोनूला एवढं म्हणजे गावाकडचं वेगळंच पडतं आणि इकडचं वेगळंच पडतं. शिक्षण सिटीमध्ये राहावा, कुठेही राहावा, अं, वेगळंच पडतं शिक्षणाचं, ठीक आहे ना. आपण बाहेर मुलांसाठी राहतोय म्हटलंय ना, ती जाणीव वेगळीच येते माणसातनी. जसं सोनूला इफेक्ट खूप वेगळा होता. सोनूला घेऊन आले मी दोन हजार तेरामध्ये ना, जेव्हापासून एम पीमध्ये, तवा लगेच त्याला शाळेत टाकला, यू एल के जीलाच टाकला. पेन पकडा याचा नाही. शिकला सोनू असा की नंबरच काढला त्यानं पहिला. तशी मी ट्रेनिंग करून घेतली की ट्युशन, आजपर्यंत ट्युशन नाही सोनूला पण पिलूला कुणाला. तर अं, तसं मग पिलूला खूप चांगली कॅचिंग झाली, कारण का सोनू करत होता, मग पिलू त्याच्या बघून बघून बसायची ना, वह्या पुस्तक मी घेऊन बसवायची, हळूहळू शिकवायचं, तर ती ती पण हुशार झाली. मग त्या दोघांना बघून हे बारकं चाललंय. मग का नाही, गावाकडचं वेगळंच असतंय. तिथं उड्या मार, तिथं उड्या मार, तिथं दो दोन काय शब्द मुलं बोलली, इथं बोलली, ती तसंच असतं. मग इकडचं वेगळंच पडतं. तर चला, तुमचा आशीर्वाद, प्रेम असेच राहू द्या तिघ भावांवर. आणि आहेत ती खूप आनंदी आनंदी, काय काय बोलायला शिकली. तिचं बोलणं नुसतं ऐकत बसावं. आम्ही रात्रभर हसतो, इतके वर्ड क्लिअर मध्ये पण बोलती. आप कि, कितना सतरे हो अशी म्हटली. क्या बोल रही थी पिलू रात को? अरे वो नहीं पता, रात को नहीं फिर गाय बोल रही थी.
कितना तंग करके रखा है.
बघा, कितना तंग करके रखा है. मला मी म्हटलं, गायू अं, इकडे ये. मी म्हटलं, इधर आजा बेटा, सो जाते हैं. हाँ, अरे मम्मा, दो मिनिट आ रही हूँ अशी म्हटली क्लिअर वर्ड मध्ये, ठीक आहे, तुझ्या चोचऱ्या वर्ड मध्ये. अ- अजून पण ती पिलू पिलूला कितना तंग करके रखा है, हे सगळं क्लिअर बोलती. तर चला, खूप गोड गोड बोलती. तर आवडत असेल व्हिडिओ तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे, आणि लाईक करायला सुद्धा विसरू नका. आणि भेटते मी पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, धन्यवाद.